आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
maharashtra त गुलाल उधळला त्यावेळेस मात्र माझ्या मागं सुरू झालं की आता तुम्ही घरी गेलं पाहिजे, तुम्ही घरी गेलं पाहिजे. मी नाही बोललो त्यांना. मुंबईमध्येच आमच्या ठराविक एक चारशे पाचशे लोकांना माहिती, म्हणलं आत्ताच मला नाही जाता येणार. परंतु ते म्हणले इतकं ऐकताय समाजाचं, मग एकदा काय झालं. म्हणून मला आज तेही जाहीर करायचं आहे की दोन दिवसाचा पाहुणा म्हणूनच मला शक्यतो राहावं लागणार आहे. समाजाच्या हट्टापायी आपण बी कुटुंबाकडे गेलो पाहिजे म्हणून आपण आलो, कारण त्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत मी शांत नाही बसणार. कारण सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनला आहे, पण त्याची अंमलबजावणी होऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला घराघरातल्यांना प्रमाणपत्र ज्या दिवशी मिळतील, आता झाली दिवाळी, त्या दिवशी गुलाल उधळला, महाराष्ट्रभर दिवाळी झाली, परंतु ज्या कायदा खेचून आणला त्याच्यासाठी दिवाळी झाली. त्या कायद्याची अंमलबजावणी झाली मग तुम्ही महाराष्ट्रात महादिवाळी बघा आणि विजयी सभा कशी असते आणि मग गुलाल काय असतो तुम्हाला त्या दिवशी कळेल. म्हणून मला नाविलाजानं समाजाच्या अंमलबजावणी त्या कायद्याची होईपर्यंत मला थांबता नाही येणार. कारण दहा फेब्रुवारीला मी मराठा समाजासाठी आव्हान केलं की या कायद्याचं रूपांतर, या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात झाल्याशिवाय आणि कायद्याचं रूपांतर अंमलबजावणी झाल्याशिवाय मी थांबणार नाही. म्हणून मी दहा फेब्रुवारीला आमरण उपोषणाचा पुन्हा कठोर समाजासाठी निर्णय घेतला आहे. घरी येणं जाणं म्हणजे समाज म्हणूनच आलो आहे आजसुद्धा, कारण कुटुंब ज्या ज्या वेळेस मला भेटीला हॉस्पिटलकडे यायचं त्यावेळेस समाज म्हणूनच यायचं. आंदोलन ठिकाणी कुटुंब कधीच आलं नाही, कारण मी ज्यावेळेस ज्या दिवशी समाजाला कुटुंब मानलं आहे त्या दिवशी अगोदर समाज आणि नंतर कुटुंब या प्रतिज्ञेवरती मी आजही ठाम आहे. जसं समाजाच्या घरी जातो, समाजाच्या गावात जातो, तसाच आज मी समाजाच्या घरी आलोय म्हणून आलोय. शेवटी मी परिवार आणि कुटुंबासाठी येईल अंमलबजावणी झाल्याच्या नंतर. आज मात्र मी एका समाजाच्या घरी आलोय किंवा समाजाकडेच आलोय असं असं अशा स्वरूपाचं मी आज आलेलो आहे. ते समाज आणि समाजाचा शेवटचा माणसाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी नाही थांबणार.
समाजासाठी लढत होते, पण घरच्यासाठी सुद्धा एक आपण घरी असं.
आमचे पप्पा आमच्या घरी आले, पण ते वडील म्हणून नाही, ते एक पाहुणा म्हणून आले, असं खूप दुःख होते. पण ही वेळ सरकारने आणली, आता सरकारला पण थोपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तू वाट पाहतीच होतीस क्षणासाठी, तिथपर्यंत आलेलं बघितलं आम्ही तू.
इच्छा होती पप्पाला जवळून पाहण्याची, पप्पाला भेटण्याची, ती पूर्ण झाली. पण सरकारने सरसकट आरक्षण देऊन त्यांना आमचे कायमचे आमचे वडील म्हणून आमच्या घरात आणून सोडावं.
अंमलबजावणीसाठी लांब होते तर बाप म्हणजे कुटुंब म्हणून अवहेलना होऊच लागली तुमची, पण परवड होऊ लागली त्यामुळे.
समाजासाठी थोडं कष्ट, थोडं थोडा त्याग करणं पडतंच, तो आम्ही नक्कीच करू. पण पुढच्या वेळेस येताना पप्पा नक्कीच पूर्ण आरक्षण घेऊनच घरी येतील, एवढं आम्ही सरकार सांगू. पण जर पप्पाचं बरं जीवाचं बरं वाईट झालं उपोषण करताना तर सरकारला आम्ही सोडणार नाही, एवढी तरी आमची घोषणा आहे.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.